बाबाचा व्हिडिओ समोर आलाय. हा बाबा चुटकी वाजवून भूत बाधा काढत असल्याचा दावा करतोय. जिल्ह्यात तांत्रिक मांत्रिक जोमात असताना पोलीस मात्र कोमात असल्याचं बोललं जात आहे. पाहूया.
जय महाकाल.
पुरोगामी कोल्हापुरात भोंदूगिरीचा कहर. चुटकी वाजवतो आणि भूतबाधा kaadhto. चुटकीवाल्या भोंदूबाबाचा व्हिडिओ व्हायरल. पुरोगामी kolhapur जिल्ह्यात सध्या भोंदूगिरीचा कहर सुरू आहे. स्मशानात जाऊन अघोरी पूजा करणं, करणी करणं, भूत काढण्याच्या नावाखाली महिला मुलांचं शोषण करणं असे अनेक प्रकार सध्या सुरू आहेत. या भोंदूबाबा तांत्रिक मांत्रिकांच्या जाळ्यात जिल्ह्यातील अनेक लोक अडकले असल्याचं बोललं जात आहे. त्यातच आता कोल्हापुरातल्या चुटकीवाल्या बाबाचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. यात हा बाबा चुटकी वाजवून भूतबाधा काढत असल्याचं दिसतंय. चुटकी वाजवून भूतबाधा उतरवतो, स्मशानात जातो, करणी करतो. लहान मुलं, महिलांवर जादूटोण्यासह करणीचे प्रकार. फोटोंमध्ये खिळे मारून लिंबू कापून करणी, अघोरी पूजेच्या नावाखाली महिला मुलांचं शोषण. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे प्रकार आणखी वाढण्याची शक्यता आहे. प्रतिस्पर्धी उमेदवारांच्या फोटोंमध्ये खिळे मारून लिंबू कापून करणी करण्याच्या प्रकारात वाढ होऊ शकते.
अंधश्रद्धा निर्मूलन समिती द्वारे आवाहन करते की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती अशा प्रकारच्या भोंदू बुवाबाबांचे पेव फुटत आहेत आणि समाजाला वेठीस धरण्याचं काम kolhapur नगरीमध्ये हे भोंदू बुवाबाबा करत आहेत. तर मी आवाहन करते की अशा कुठल्याही भोंदू